तर आज काय आहे, विषय असा होता, <coughs> विराज इकून येतो यायचं इथं उभा राहा, मग बघायचं असलं तुला इथं बघत जा. आमचा विराज काय म्हणतोय, तर विराज काय नाही म्हणत, मीच काय म्हणतोय. <laughs> तर आत्ता आम्ही आलो दवाखान्यातून, म्हणजेच आता पहिला व्हिडिओ टाकला होता, आम्ही जामखेडला गेलो, तो सोनोग्राफी केली. सोनोग्राफी केल्याच्यानंतर तो रिपोर्ट दाखवला आम्ही आष्टीत येऊन आष्टीतल्या डॉक्टरला. अहमदनगर जिल्ह्यामध्ये जामखेड मोडतं, पण एक तालुका आहे अहमदनगरचा आणि आम्ही आष्टी बीड जिल्ह्यात मोडती. तर मग उलटं जामखेडला जाऊन आम्ही आष्टीत आल्यानंतर डॉक्टरला रिपोर्ट दाखवला, तर म्हणले एकदम व्यवस्थित आहे सगळ्या गोष्टी. पण विषय असा झाला आष्टीतून की डॉक्टर म्हणले आम्ही शिफ्ट व्हायला लागलो अहमदनगरला, म्हणजेच अहिल्यानगरला. तर काय होतं, जे दवाखाना होता ना तो दवाखाना जाता जाणार आहे अहमदनगरला, म्हणजेच नगरला म्हणा किंवा अहिल्यानगरला. तर मग आता इथून आष्टीतून पुन्हा ट्रीटमेंट घ्यायची म्हणले की नगरला जावं लागेल आम्हाला, म्हणजे हे चालू होते आता रेग्युलर. तर कारण काय झालं, त्यांचा दवाखाना मोठा दवाखाना तिकडं व्हायला लागलाय आणि असं काहीतरी आहे त्यांचं. ते म्हणजे अजून एक महिनाभर आहेत. पण आता असा विषय झाला की सगळी ट्रीटमेंट तिथं केली आणि विराजची बी केली ती. विराजच्या टायमाला समजा डिलिव्हरी बी तिथंच झाली ती, चांगले डॉक्टर होते. पण आता कुठं घ्यावा, आता नगरला जाणं दीपा तुला वाटतं का शक्य आहे आता? म्हणजे ट्रीटमेंट म्हणजे हर गोळ्या आणायच्या म्हणलं की तिकडं जायचं इतक्या लांब बरं आपल्याकडे गाडी आहे, कवा जाणार, दिवस जाणार, पुन्हा डिलिव्हरी झाली तर कसं करणार आपण दोघं तिकडं गुतल्यावर, इथं दुकान कसं, पुन्हा विराज राहत नाही, नगरला नेऊन विराज कसा दवाखान्यात राहणार, हा म्हणजे अवघड आहे. आणि इथं जी पेशंट असतं ती नगरलाच पाठवते, सरकार दवाखान्यात जरी ट्रीटमेंट घेतली तर ते नगरलाच पाठवतात. तर नाही तर मग आता आपल्याला बीड तर लय लांब आहे आम्हाला, समजा बीड जिल्हा आहे आमचा, पण आम्हाला अहमदनगरच जवळ आहे. हा काय म्हणावं बरं आहे सांगू, विराजला चप्पल आणली.
आज विरलला आमच्या चप्पल आणली आमच्या दादाला. हा ते म्हणतो दादाला, त्यांना म्हणावा दादाला चप्पल आणली आष्टीवर.
असं सांगा हा.
हा.
बर बर. तर विषय असा होता की अहमदनगर आहे जवळपास 60 किलोमीटर असेल आपल्या इथून घरी आणि बीड आहे इथून जवळपास 100 ते 100 किलोमीटर आहे समजा इथून, म्हणजे 60 पडलं होतं नगर. पण मग असं झालं की दीपालीचं जी माहेर आहे ती बी जामखेड जवळच आहे. तर मग मला वाटतं जामखेडलाच आपण ट्रीटमेंट लावलेली फायद्यात राहील आता, इथं जाण्यापेक्षा थोडा 2-4 चक्र होते ना जामखेडला, पण डिलिव्हरी म्हण किंवा मग तिकडं नाही का जायला तुला एकदम सोपं म्हणून. कोणाला गिऱ्हाईक बघ बरं, गाडी वाजली ना, ये ना गिऱ्हाईक देऊन ये ना. बरं आता तुला काय वाटतं, हात काढ.
मला काही नाही वाटत आता काय.
आता मला वाटतं व्यवस्थित बरं का, दोन चार चक्र जरी जामखेडला झाल्या, जर चांगला डॉक्टर असले तर चौकशी करू आपण नाही का. आता तिथं कुणाला माहीत असेल जामखेड साईडला ती बघावं लागेल आपल्याला. आणि जामखेडमध्ये जर ट्रीटमेंट घेतली आणि जर तिकडंच डिलिव्हरी आपण वगैरेचा प्लॅन जर झाला तिथं, तिथून तुमच्या माहेरला म्हणजे तुझ्या तिकडं जायला सोपं पडेल, विराज बी राहीन सगळ्या फॅमिलीत. आणि इथून जर आपण नगरकडे गेलो तर मग सगळ्यांनी जायचं कसं, 5-6 दिवस ठेवायची वेळ आली, परत सीझर होतं की नॉर्मल, पहिले सीझर आहे, तर खूप आपल्याला भविष्यात अडचणी येऊ शकतात नाही का. त्यापेक्षा एक उत्तम मला वाटतंय आपण काय करू, चौकशी करू जामखेडला. अजून तर महिनाभर डॉक्टर आहेत, तोपर्यंत गोळ्या वगैरे होईल आणि अजून एखाद्या महिन्याच होत्या. रात्यान समजा आता किती 5.5 महिन्याच्या आसपास झाला असेल, राहिला 6.
पण डॉक्टर असं म्हणले ना की काहीतरी तुमची सोय करू.
कशी सोय करू म्हणजे?
असं म्हणजे काही नाही करते ना काहीतरी.
हा, मग बघू ना आपण.
त्यांच्या जेवढ्या ट्रीटमेंट येतात तर काही काही असे आहेत की डॉक्टरां त्यांना तेच डॉक्टर भारी आहेत ना.
अरे डॉक्टर भारी आहेत, आपण त्यांच्याकडे ट्रीटमेंट घेऊ शकतो. हिथून पण नगरला जायचं म्हणलं तर बाबा इष्टीने जाणार आपण.
आपण असं करू, डिलेव्हरीला नगरला जाऊ, पण आपलं आता गोळ्याचं राहिलेच किती दिवस?
पण डिलिव्हरीचं मग गोळ्याच होईन कसं बॅटचे समजा. पण
ह्या महिन्यात आता हे पुढच्या महिन्यात जायच्या वेळेस ते सांगतेच ना. गोळ्या घेऊन जा, मग पुढच्या महिन्याच्या गोळ्या आणू. गेला सातवा सहावा महिना, सातवा महिना राहिला, आठवा आणि नवव्याचा प्रश्न.
पण ठीक आहे, बरं ते झालं गोळ्याचं झालं समजा.
बघू.
आपण एक दोन चक्रा बी मारल्या नगरला समजा, तेवढ्या जर बागलं तर बागन किंवा इथं फोनवर होईन समजा. पण कसं असतं एवढी बी गोष्टी.
तर सीझरमुळे आपल्याला तिकडं राहायची सोय नाही, कारण आपण तिकडं जवळ कोण नाही ना.
बरं कसं असतं, सगळं भाडं असतं आणि शिजर जर केलं तर 4-5 दिवस उडीत नाहीत.
4-5 दिवस सोडायचं आणि परत न्यायचं गाडीला टाके तोडायला, परत सारखं जायचं.
बरं टाके तोडायला पुन्हा जावं लागतंय, चेक करायला, मग एवढं सोपं नाही ना. आणि विशेष मग आता तुला तिकडं लावायचं, माझ्या दुकानाची धावपळ, म्हणजे सगळ्या गोष्टी त्याच्यात जर एक टेन्शन तर आलं.
टेन्शन आले.
एवढे खास म्हणजे डॉक्टर खास होते. आता इथं आमच्या गावातले बी मेडिकलवर पोरं होते, रक्तलघवी चेक चेक करणारे आमच्या गावातलेच होते. म्हणजे असं भारी दवाखाना वाटत होता. आता ते पोरं बी सगळं समजा सोडणारच आहेत कामं. पण इथून तिकडं गेले की इथं एक दोन सिस्टर होत्या, ते काम सोडतात आणि एक दोन काय असेल त्यांचं ते जाऊ शकते, पण बाकी सगळे सोडणार. म्हणजे स्टाफ पूर्ण ही काढला तर ही झालं, आता नवीन स्टाफ होईल तिकडं. इथं कसं होतं मग मेडिकलचं अडचण नव्हती आपल्याला, काही नव्हतं. आजची उद्या पैसे जरी झाले तर पोरं ते अडचण नव्हती. किंवा पैशाचं ठीक आहे, पण आता आपण नगरला जाणं म्हणजे 5-6 दिवस राहणं, आपलं ही दुकान ती दुकान, तुला बघणं, विराजला कसं बघायचं. पण ठीक आहे, आपण बंद केलं 5 दिवस दुकानाचं काही नाही समजा, पण मग विराज नाही राहत दवाखान्यात, येड्यावून करतो मी, तुला बघायचं का त्याला बघायचं, आपल्यासोबत कोण राहीन 5-5 दिवस, ह्यांची सोय कशी लागन. मग ही जर जामखेडला झालं तर सकाळ समजा एकदा झाली की समजा तुझी मम्मी असेल कोणी असेल तर घरी जाईल, भाकरी बिकरी करून पुन्हा संध्याकाळी वापस येतील मदतीला. हा, किंवा सकाळी स्वयंपाक करून आले तर दिवसभर राहतील तुझ्यापाशी मागचं पुढचं बघायला. नगरला कोण आहे इतकं बघायला, आणि एवढ्याची डब्याची सोय कशी होणार? हा, तुला राहावं लागन, मला राहावं लागन, विराज राहील, पुन्हा अजून एक दोन पाहुणे, मग एवढं कसं काय 5-6 दिवस ॲडजस्ट होणार आहे? सारखं जाय. मला असं वाटतंय आपण काय करू, त्रास तर होणार आहे, पण आपण जामखेडमध्ये म्हणजे काय करू, तुमच्या तिकडंच विचारू, चौकशी करायला लावू, चांगले डॉक्टर, चांगली सुविधा, कमी खर्चात काय ॲडजस्ट होईल आपल्या परिस्थितीनुसार, आणि चांगले डॉक्टर असतील तर तिथं आपण काय करू म्हणजे डिलिव्हरीचं असं बघू. नाही तर मग ह्या डॉक्टरला विचारून बघू काय अजून होतं आहे का ॲडजस्ट काही, तर आपल्याला असं बघावं लागेल दोन्हीपैकी. पण मला वाटत नाही बुवा नगरला असं थांबायचं म्हणलं आपल्याला लय सोय सोय लागत नाही रे, गैरसोय होईल सगळी. हं? बरं काय झालं, पहिले सीजर झाल्यामुळे मला वाटतं समजा आता काय होईल ह्याची काय गॅरंटी नाही, पण आता पहिलेच केलं तर म्हणलं दुसरं झालं तर मग ती 5-6 दिवस मग किती अवघड आहे. नॉर्मल वगैरे झालं तर प्रयत्न इथं पहिल्यांदाच केले असते तर ठीक आहे समजा, नाही का. पण मला सगळं म्हणजे टेन्शनच आहे. बरं, पैसे तर जातीनच जातील, त्याचा विषय नाही, पण सोयीचं तितकंच अवघड आहे ना.
काय टेन्शन घ्यायचं, जाऊ द्या, बघू काय होईल.
5 दिवस जर जायचं म्हणलं ना तर शेवट आमचे दुकानं, विराज, बरं 5 दिवसांनी तुझं टाके घेतल्या, पुन्हा ते टाके पुन्हा 5-6 दिवसांनी सोडणं, पुन्हा टाके बघायला जाणं, पुन्हा सारखे चक्र आहेत ना, एवढं सोपं नाही ना.
पण टाक्यात पाणी झाले का नाही, सारखं डॉक्टरकडे जावं लागतं. मग तिथं तीनदा तीनदा जायचं म्हणजे इतक्याला मग गाडी करायची म्हणल्यावर 1000-2000 परत चक्राला जर भाड्यातच झाले गेले तर कसं होईल? आता तिथं आमचं आपलं कसं गाडी ॲडजस्ट व्हायचं किंवा कोणाची गाडी बी बोलिलं तर इथं सोडायचं. नगरला पेशल म्हणजे भाडंच लागेल ना. पण एवढी आपल्याला एकतर दवाखान्याचा खर्च आता चालू आहे, डिलिव्हरी झाल्यावर बी असतो 30 ते 40 हजार रुपये जाते समजा नाही का, सगळा खर्च बाहेरचा इतर वगैरे ते 40, पुन्हा गाड्याची वेगळेच, आणि पुन्हा लहान लेकराला जर काही ताप बीप आली तर ते 10-20 हजार रुपये जाते, सोपं नसतंय. मग असं सगळ्या सोयीनुसारच बघावं लागणार आपल्याला विचार करून. हां, मला टेन्शन आलं. डॉक्टर साहेब होते नाही तोवर काय टेन्शन नव्हतं. अरे म्हणजे कसं होतं, या आपल्याला ओळखीमुळं पैसे आजची उद्या होईन थांबत होते, आज नाही 2 दिवसांनी काही करत येतं, पण लगेच लगेच बी अडचणी असतात. पुन्हा आपले सगळे फॅमिलीचे प्रॉब्लेम, किंवा तुला कुठं राहायचं, तुझ्या संग कोण राहणार आहे, तुझी मम्मी तुझ्याबरोबर राहिली तर त्यांच्या बाकीचं बी बाकरीची त्याची सोयीचं अवघड असतंय. सगळ्या गोष्टी अवघड आहेत.
बघू जाऊ, झाला टाइम आहे अजून.
हम्म?
बघू.
बरं, बघू आता ते डॉक्टर तर महिनाभर आहेत ना, तोपर्यंत आपण ट्रीटमेंटचं गोळ्या औषधं तर घेऊ बरं का. पुढची पुढे चौकशी, इकडं राहून इकडं राहू, दोन्ही अर्थी राहू. इकडं जर जायचं म्हणलं नगरला तर 60 किलोमीटर, आणि इकडं जायचं म्हणलं तरी समजा किती आहे, 20 ही बी 20-25 किलोमीटर आहे जामखेड. पण विषय काय आहे, तुझं गाव तिथून जवळ आहे, हिचं गाव म्हणजे किती 7 किलोमीटरवर आहे, आणि इथून आम्हाला आष्टी 7 होती, तर आष्टीची ट्रीटमेंट चांगली होती आणि तिच्या गावाकडं 7 किलोमीटर जामखेडपासून म्हणलं ती बी जवळ आहे आपल्याला, जामखेड जवळपर्यंत. अहमदनगरला थोडं 60 किलोमीटर म्हणजे गाडी प्रवास एवढा लांब करणं सगळ्याच गोष्टी. पुन्हा मग पुढच्या वेळेस काय होईल, मग हिचं बघ ना छोटंसं बाळ ही, मग ती घेऊन जायचं इतक्या लांब विराज, मग गाडीच करावं लागेल स्पेशल. हां का प्रत्येक वेळेस सिस्टीम जाणं शक्य आहे का? आपल्याकडे गाडी बी नाही. मग आपले 2-4 चक्रा झाले तर भाड्याचं 10,000 जातील.
करू ऍडजस्ट काहीतरी, चला.
हां
चला तर बघू आता काय ते करू ऍडजस्ट.
बरं चला आपण काय करू, बघू सगळ्यांना विचारून, आपले बी सोय सगळीकडे समजा तुझ्या भावाला विचारू, इकडे विचारू, सगळ्याचे आपल्या घरच्यांना फॅमिलीला संध्याकाळी विचारू. अजून तर टाईम आहे, पण त्यानुसार आपण निर्णय घेऊ.
भरपूर टाइम आहे अजून.
तुला वाटलं ना आपल्या सरकारी दवाखाना चांगला आहे आमचा आष्टीत बरं का, पण ते पण नगरलाच पाठवते. हां
सरकारी दवाखान्यामध्ये चौरे डॉक्टर होते.
होते. मग त्या डॉक्टरला कसं आहे, पण लयच अवघड आहे रे सरकारी दवाखान्यात बी.
मग डॉक्टरांनी, चौरे डॉक्टरांनी सरकारी सोडलं असेल ना आता.
काय माहिती आता काय आहे ते आपल्याला नाही माहिती, पण सरकारी दवाखान्यात बी गेलं तर चांगलं आहे.
सोडलं असणार आहे.
पण
चला आता बाय, तुम्ही कामाला जा, आता उशीर झालाय.
बघू आपण नंतर विचार करू ह्याच्यावर.
उशीर झाला, 1-1:30 वाजली इथंच उरकाव.
हा चला आता आम्ही आत्ता आलतो तर आष्टीहून, तर मला बी जायचं पुन्हा दुकानावर. आता दिवसभर म्हणजे आत्ता वाजले असते ना समजा, कसं सकाळी गेलतो मग हिला दवाखान्यात नेलं, थोडंसं बाकीचं काम होतं ते बी सरकारी बँकेत वगैरे त्याचं बी केलं, आणि त्यानंतर आता चाललो पुन्हा दुकानावर मी वापस हिला सोडून. तर मग आम्ही दुपारी व्हिडिओ बनवला. आणि अजून एक आहे, ते पुढचं एक व्हिडिओ बनवायचा दीपा, त्याला चांगला यूज आला, तुझ्या मैत्रिणीला फोन लावायचा आहे. हां ते मला विचारा सायलेंट पिक्चरमध्ये कसं आहे काय आहे ते नाही का मी सांगितलं व्हिडिओ बनवलेला.
कोण म्हणलं विचारा?
हां विचारा म्हणजे मीच नाही सांगितलं की दीपाची मैत्रीण आहे, मग ते व्हिडिओला यूज जास्त आले ना.
कोण म्हणलं?
मग काही आता एवढे यूज आले म्हणजे ते एवढ्या एवढ्या जणांनी व्हिडिओ पाहिला असेल. आता 500 पर्यंत गेलाय, 500 लोकांनी. पण त्यात 400 लोकांचं तर म्हणणं असेल ना, खरंच बाबा मैत्रीण आहे का? आता सैराट पिक्चर होता, त्यातले ते समजा आर्चीचे वडील होते. मग ते दाजीच ना तुझ्या मैत्रिणीची.
हो.
तर मग ती सगळ्यांना अपेक्षा पडली की बाबा तुझी मैत्रीण खरंच आहे का, तू फोन का लावीना? आज संध्याकाळी त्याचा व्हिडिओ बनवायचा आहे.
हा, बरं.
तुला फोन लावावा लाग ना.
बरं ना.
असं आहे, कसं आहे, तुला फोन लावायची म्हणून तो भाव खाता. मी तर काल परवा दिवशीच बनवला असता व्हिडिओ, म्हणजे दीपाच्या भरोशावर राहिलाय तो पण मी बनवून लवकरच टाकतो. तर बघा आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा. काही वाटलं नवीन सबस्क्रायबर असले तर त्यांना वाटतं बा कुठून व्हिडिओ बनवतेत, कोण येत दादा, काही जर वाटलं तर 100% कमेंट करीत जा, आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि नवीन कुणी जर असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. शेवट सर्वांना बाय बाय. दीपा जेवण करते, दीपा करते जेवण करून द्या. चला मी येतो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.